आता आपण कुठे जाणार आहे? कोणत्या शाळेमध्ये? एज्युविला पब्लिक स्कूल. पागली स्कूल नाही का? पब्लिक स्कूल, हा, त्या स्कूलमध्ये जाणार आहे. जाईजुईची न्यू शाळा, पहिली शाळा. कोणती शाळा आहे? हा, न्यू दिदी पण आहे त्या शाळेमध्ये. आज आपण ती शाळा मस्त बघून येऊ. तिथून तुझे युनिफॉर्म आणू, शाळेमध्ये घालायचे ड्रेस आणि छान छान बुक्स आणायचे लालूला. आणि अजून काय आणायचं? शूज आणायचे. येस, मज्जा आहे बुवा जाईजुईची नवीन नवीन शाळेमध्ये. चला पटकन मेडिकलमध्ये जा, बाबांना सांगा चला निघायचंय म्हणा.
हो का? अरे वा, अरे वा, व्हेरी गुड. बुक्स आणायचे आहे, ड्रेस आणायचे माझ्या बहिणीला. पाणी पितो.
मेडिकलमध्ये आलं की तहान लागते आम्हाला. काहीच नाही दाखवते, काहीच नाही पाहिजे.
जायजूच्या बाबांना सोबत घेऊन जायचं आहे बुक्स आणि युनिफॉर्म वगैरे आणायला शाळेमध्ये आणि त्यामुळे आम्हाला थोडंसं वेटिंग करावं लागत आहे. पेशंट आहेत काही आणि जायजूची सध्या शोध मोहीम चालू असते इकडे तिकडे, मला हे पाहिजे ते पाहिजे आणि आम्ही म्हणत होतो काही नाही पाहिजे काहीच, त्यामुळे शोध चालू आहे सध्या.
तुझ्या मनाने बघ ना बाळा. चॉकलेट नाही, रॅट किल आहे ते. उंदीर मामाला मारायचंय ते, खाऊ नाही, रॅट किल आहे ते. हा, उंदीर मामा मरतो त्यांनी ते खाल्लं की. बाबा एक खेळतो का सगळ्या धमक्याच आहे तिथं आल्यावर. काय म्हणणं आहे जाई? थांब तर, ते काय म्हणतात अंकल ते बघू तर दे त्यांना. ते आपले शिवम दादा वगैरे कुठे गेले बरं? या ना म्हणा पटकन, आम्हाला जायचंय ना. अकोल्याला गेला कशासाठी? अरे नाही, आज बॅग वगैरे नाही घेऊन जायचंय.
उद्यापासून बॅग घेऊन जा.
उद्यापासून बॅग घेऊन जायची आहे.
आलोय आता शाळेमध्ये, बघूयात आता काय होतंय.
चलो.
जुई आता घसरगुंडी, तिथे गेल्यावर घसरगुंडीच पाहिजे ना, बाकी काही नाही. अभ्यास करायचा असतो तिथे.
तर आता आम्ही शाळेमध्ये एंटर झालोय आणि आल्याबरोबर जाईजुईची धाव होती ती स्लायडरकडे. फक्त खेळण्याचंच हे डोक्यामध्ये होतं आणि इथे आलेल्या होत्या त्या. आणि आमची सध्या गडबड सुरू आहे, कारण की आज सगळ्या बुक्सचं आणि युनिफॉर्मचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे आणि ऑलरेडी मला खूप उशीर झालेला आहे, कारण की कालपर्यंत आम्ही नांदेडमध्ये होतो आणि सगळ्या गडबडीमधून आत्ता आलेलो आहोत, कारण की उद्याच शाळा चालू होणार आहेत आणि त्यामुळे बुक्स आणि युनिफॉर्म खूप मस्ट होते. त्यामुळे आज हे सगळं काम एनी how करायचंच आहे हे डोक्यात ठेवून आलेलो आहोत सध्या आणि ते करतोय.
बाळा, ए मनू, जाईजुई, इथे असंच खूप काही काही खेळायला असणार आहे. तुम्ही येणार ना शाळेमध्ये? येणार ना बाळा? हा, ऍपल आहे. येणार ना तू शाळेमध्ये उद्यापासून? चला मग बुक्स घेऊया, युनिफॉर्म घेऊया. चला चला लवकर, चला चला चला.
हा साईज थोडी
नाही, ही छोटी साईज आहे, जरा मोठी पाहिजे. हे 22च आहे. त्याच्यावरती शाळेचं नाव आहे बाळा तुझ्या लिहिलेलं.
एकीच्या का दोघींच्या आहे? हे एकींचं आहे का दोघींचं आहे?
ह्या एकीच्याच नोटबुक्स आहेत, अजून यायच्या आहेत. आणि हे किट जी राहते ती टीचर स्टाफकडेच राहते बुक्सची, ते नंतर प्रोव्हाइड करतात त्यांना स्कूलमध्ये. आणि आम्ही या सगळ्या गडबडीमध्ये बुक्स घेण्याच्या नादात आणि जायचं नुसतं खेळणं सुरू आहे, त्यांचं अजिबात आमच्याकडे लक्ष नाही आहे, तर त्यांच्याच धुंदीत आहेत नुसतं खेळण्याच्या.
जुडवा आहेत त्या. चला या मनू, खाली या. बापे, तशा नाही करायचे मग, तसे नाही लागत असते. आणि बाळा, उद्यापासून स्कूलमध्ये आल्यानंतर अभ्यास पण करायचा असते, नाही तर नुसतं खेळाल तुम्ही. ए जायजी, शाळेमध्ये अभ्यास पण करायचा असतो बरं, नुसतं खेळायचं नसते. चला या या पक्कन या या या. Very good. बाबांनी सगळे बुक्स वगैरे घेतले बघ दीदीचे. चला चल माझुई, चलो चलो. हा, उद्या यापासून यायचंय माझ्या बाळाला शाळेमध्ये. चला. जाईजुईच्या शाळेतला सगळा पसारा आता आम्ही आणलेला आहे आणि ह्या एवढ्या साऱ्या बुक्स याच्यामध्ये किती अभ्यास करणार आहेत देव जाणे. आणि हे युनिफॉर्म वगैरे अर्ध सामान काढलंय आणि अर्ध शाळेमध्येच आहे, तर ते तिथे देतील आहेत आता. ए हरवू नका रे ते. इकडे बुक्स एक आवरून ठेवायचे आणि ह्या काढून ठेवतात सगळं. कोणता कलर आहे बाळा?
चॉकलेट कलर.
हा
ग्रीन.
नाही, ऑरेंज. सगळे कलर्स पण शिकवतात तुम्हाला शाळेमध्ये. चला ठेवून द्या त्याच्यामध्ये, चला ठेवून द्यायचंय. हो, उद्या शाळेमध्ये न्यायचंय, चला ठेवून द्या पटकन. चलो.
आता बुक्स आणि युनिफॉर्म झाले, राहिला प्रश्न शूजचा. आधी बॅग्स वगैरे घेऊन ठेवलेले आहेत मी, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. टिफिन बॅग आणि बॉटल वगैरे सगळं घेऊन ठेवलेलं आहे. तर फक्त शूज राहिले, त्यामुळे आता शूज घेते. व्हाईटसुद्धा घ्यायचे आणि ब्लॅकसुद्धा घ्यायचे आहेत. त्यामुळे आता दोन शूज मी इथे चॉईस करते. जायजूला सोबत नाही आणलेले, जायजूचे बाबा आणि मीच आलेले आहे, त्यामुळे आता सिलेक्ट करते आणि घेऊन जाते. नंतर बघूयात काय होते तर.
हे ब्लॅक कलरचे आणले, हे आता छोटे होतात, यापेक्षा थोडी मोठी साईज पाहिजे. आता रिटर्न करावं लागतील. ही लखानीची 11 नंबर आहे, याचा 12 नंबर आणावं लागते. ए मनू, इकडे दाखव तुझे व्हाईट वाले. वा, या समोर चालून दाखव. आणि ते सॉक्स का बरं असे फोल्ड केले? रुततात का तुला? हे छान झाले माझ्या बाळाला. आवडले का? येस, आवडले. Yes, very good.